नमस्कार मित्रांनो, मित्रांनो घेऊन आलो आहे माहिती तुमच्या फायद्याची. मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तुम्हाला माहिती असेलच की वर्षाला तीन गॅस सिलेंडर हे ज्या महिला पात्र ठरतात त्यांना वर्षाला तीन गॅस सिलेंडर हे मोफत दिले जातात. त्यांची त्यांना अनुदान मिळते, त्यांचे पैसे त्यांना परत मिळतात तीन गॅस सिलेंडरचे. आता याच्यामध्ये राज्य सरकारने खूप मोठा बदल केलेला आहे आणि या बदलामुळे लाखो महिलांना याचा फायदा होणार आहे, त्यांना दिलासा मिळणार आहे. लाखो महिला यासाठी आता पात्र ठरतील. हा जो बदल झालेला आहे त्याच्यामुळे हा पूर्ण फायदा होणार आहे. आता बदल नेमकी काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि बदलामुळे कोण महिला कोणकोणत्या महिलासाठी पात्र ठरतील तेही आपण बघणार आहोत. तुम्हाला व्हिडिओला लाईक नक्की करायचं आहे आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता ही जी योजना आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, यासाठी कोण कोण पात्र ठरणार होते बघा. याच्यासाठी पात्र ठरणार होते प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत ज्या ज्या महिला पात्र ठरलेल्या आहेत आधी, त्या जवळपास बावन्न लाख अशा महिला आहेत ज्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या आहेत, त्या महिलांना ही योजना लागू होती अन्नपूर्णा योजना. आणि ज्या महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरत आहेत, लाडकी बहीण योजनेसाठी ज्या पात्र ठरत आहेत त्यांनासुद्धा ही अन्नपूर्णा योजना लागू होती, त्यासुद्धा यासाठी पात्र ठरणार होत्या. पण याच्यामध्ये खूप मोठी अडचण होती, ती अडचण होती ती गॅस सिलेंडर जे आहे ते घरातील त्या महिलेच्या नावावर असलं पाहिजे. पण आपल्याकडे बरेच कुटुंब अशी आहेत ज्यांच्या घरामध्ये गॅस सिलेंडर गॅस कनेक्शन हे पुरुषांच्या नावावर आहे, म्हणजे त्यांच्या पतीच्या नावावर असेल, सासऱ्याच्या नावावर असेल, वडिलांच्या नावावर असेल, अशा बऱ्याच महिला आहेत ते पुरुषांच्या नावावर आहेत. त्याच्यामुळे खूप साऱ्या महिला, खूप साऱ्या लाखो महिला जवळपास यासाठी पात्र ठरत नव्हत्या, त्यांना खूप अडचणी येत होत्या. आणि समजा गॅस कनेक्शन ट्रान्सफर जरी करून घेतलं, पुरुषांचं नावावरून जर प-, त्या महिलेच्या नावावर ट्रान्सफर केलं तरी ट्रान्सफरची जी अट होती, म्हणजे जे महिलेच्या नावावर कनेक्शन पाहिजे होतं ते एक जुलै दोन हजार चोवीसच्या आधी केलेलं असलं पाहिजे होतं. एक जुलै दोन हजार चोवीसच्या आधी जर ते कनेक्शन महिलेच्या नावावर असेल तरच ती महिला त्यासाठी पात्र ठरत होती. पण सरकारने आता ही अट काढून टाकलेली आहे, ही अट सरकारने काढून टाकलेली आहे. आता जर तुम्ही ट्रान्सफर करून घेतलं, म्हणजे पुरुषाच्या नावावरचं कनेक्शन ज्या महिलेच्या नावावर ट्रान्सफर केलं तर ती महिला, ते कुटुंब आता त्यासाठी पात्र ठरणार आहे. त्यांनासुद्धा वर्षाला तीन गॅस सिलेंडर हे मोफत मिळतील, म्हणजे त्यांचासुद्धा आता फायदा होणार आहे. म्हणजे त्याच्यामुळे आता याच्यामुळे काय झालं बघा, लाखो महिला त्यांचे कुटुंब आता याच्यासाठी पात्र ठरलेले आहेत, त्यांनासुद्धा तीन गॅस सिलेंडर आता मोफत मिळणार आहेत. तुम्ही आता लवकरात लवकर हे ट्रान्सफर करून घ्या. तुमचे पुरुषाच्या नावावर असेल तर महिलेच्या नावावरती लवकरात लवकर ट्रान्सफर करून घ्या, म्हणजे तुम्हाला या योजनेचा फायदा मिळेल. आणि याचं आता अनुदानसुद्धा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. महिलांच्या खात्यांमध्ये आतापर्यंत जे जे पात्र ठरले आहेत त्यांना तीन गॅस सिलेंडरचे जे पैसे वापस मिळायला पाहिजे होते त्याचं अनुदानसुद्धा त्यांच्या खात्यांमध्ये आता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. अडीच हजार रुपये, तीन गॅस सिलेंडरचे अडीच हजार रुपये हे त्यांच्या खात्यांमध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you.